5 दिवस झालेत फक्त उपवास आहे त्याला आणि इतका अशक्तपणा आल्यासारखं वाटतंय ना की बासच, म्हणजे उभं पण राहावं वाटेना, उभं राहायला असं गरगरल्यासारखं होतं या. त्यामुळे दिवसभरच झोपलीच होती या, झोप लागत नव्हती, पण उठल्यानंतर ना असं चक्कर आल्यासारखं होत होतं. एवढं उपवास तापास करायचा आणि तरी पण देव काय देतो? दुःख दुःख दुःख. त्याला कधी आपली दयामाया येणार काय माहिती. जाऊ दे, आपण आपलं करत राहायचं कर्म चांगलं किंवा देवावरची श्रद्धा. ना मागच्या व्हिडिओला मला कमेंट आल्या होत्या की तुझा 9 दिवस उपवास आहे का? तर हो, माझा 9 दिवस उपवास आहे. आणि उठता बसता नाही, डायरेक्ट असं नाही धरलं की सकाळपासून नाही खायचं संध्याकाळी खायचं, असं आलं होतं माझ्या मनात. म्हणलं की नको, जेवढे दिवस कड निघतो आपल्याला तेवढे दिवस तरी काढायचा. कड निघण्याचं काही नाही, काढू शकते, पण शरीर साथ देत नाही आता, तर ते जाऊ द्या. मला हे विचारायचं होतं की खरंच उपवास असल्यानंतर नाही किंवा उपवास असो नसो गादीवरती बसायचं नसतं का, खाली बसायचं असतं किंवा खाली झोपायचं असतं, हे मला सांगा. मला भरपूर जणांनी सांगितलं नसतं बसायचं, घरातले पण म्हणते की नसतं बसायचं. मी तरी नाही बसले अजून, मी खालीच बसले आहे, त्यामुळं नाही विषय. तरी पण मला कळू देत की हो नसतं घट बसल्यानंतर नाही किंवा देवी बसल्यानंतर आपण गादीवरती नसतं बसायचं, हे मला सांगा नक्कीच कमेंट करून. तर चला मी लागते आता माझ्या कामाला, बघा पुढे. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात संध्याकाळी 5 वाजता झाली. आता 5 वाजले, त्या इतके लेट ब्लॉग शूट करते कारण उपवास धरून धरून एवढा अशक्तपणा आला आहे, काय सांगू तुम्हाला. मी झोपली होती, झोप पण लागत नव्हती, पण असं अशक्तपणा आला हे तर खरं आहे. तर थोडी लोळले लोळले आणि आता म्हणलं चला कामाला लावगं. संध्याकाळच्या 5 वाजले, त्या सकाळ धरणं तर पाऊस येतो, त्यामुळं काय करणार आहे, बाहेर पण नाही गेलो, काहीच नाही. तर आता कपडे वगैरे काढून आणते, घड्या बिड्या घालते. तरी सोडून आता आम्ही झोपलेलो आवरून ठेवलं आहे बघा तिच्या तिनं रग बीग सगळं. तर असं आजचा कलर आहे ग्रीन कलर, तर कसं दिसतं सांगा. हे पण माझ्या लग्नातली साडी आहे साखरपुड्याची. असं योग नाही आहे त्याला घालायचं, त्यामुळं <laughs> असे वेळेस घालून घेते, कारण ना ह्याचं काठ असं जाड असल्यामुळे ह्याच्या निऱ्या पण नीट येत नाही त्या, आणि काय म्हणतात पिन पण नीट येत नाही, पिना पण बसत नाही, त्या अशा मोठे मोठे पिना लागतात त्या, मग घालूच वाटत नाही मला असल्या साड्या जास्त करून. तुम्ही बघितलं मी सिम्पल साड्या घालत असते. तर आता ही लागली आवरायला आणि दोन दोन बेड असतं असतं तिला खालीच खेळायचं असतं. तर ना माझा हात दुखायला लागला म्हणून साठी आता मी स्टँडला लावून ठेवला आहे फोन. तरी ना इतकं बेड आहे इथं या, पण तरी पण तिला खालीच खेळायचं असतं. आम्ही जिथं बसाल तिथं तिला बसायचं असतं. आता तर मी एकटीच आहे, तरी पण तिचं म्हणणं कसं, जर चुकून मी पण बेडवर बसली तर मग काय करणार, त्यासाठी ती माझ्यासोबत असते. आणि होतं बरं का, ती मला वाटते काल का परवा तिला मी कपडे घालत होते, रोज कसं ती खाली उभी राहते आणि मी बेडवरती बसते, मग तिला कपडे वगैरे तिचा मेकअप मी तिथंच बसून करत असते. तर काल मी बेडवर बसणारच होते तोपर्यंत माझ्या लक्षात आलं की नाही आपल्याला बसायचं नाही आहे, कंट्रोल राहिलेत फक्त आता 4 दिवस, कसं बसं 4 दिवस काढायचं, 4च ना दिवस.
बहुतेक हां, 4च दिवस. तर चला जाऊ देत, आता मी घेते आवरून. तर चला करा व्हिडिओ कंटिन्यू. नाही होते आता उपास बिपास, आता खरंच नाही होत मला, पण काय करणार, करावं लागतंय. एवढं सगळं करून पण काय भेटणार आपल्याला? दुःख दुःख दुःख. जाऊ द्या, पण आपण आपलं कर्तव्य सोडायचं नाही किंवा आपली भक्ती सोडायची नाही. देव पण लाजला पाहिजे की बाबा आपण एवढं करतो तरी पण ते आपल्यासाठी एवढं करत असते. त्यामुळं तर चला आता घेते आवरून मी. काय काढते, कशासाठी काढत्या? मी एक काम करायला लागले का तिचं दुसरं काम सुरू होतं. आणि आता ना तिथं साडी आहे त्या बघा, तुम्हाला दिसत असेल. <laughs> साडी घालायची म्हणल्यानंतर ना त्या धुवायच्या, त्या घड्या मारून नीट बॅगेत ठेवायच्या. असा कुठं नसल्यापेक्षा साडी नाही घातलेली बरी. आपला रोजचा पोशाख असतो तो भारी, कुठेही पडला तरी काही टेन्शन नसतं, खराब होईल नाही होईल काय वाटत नाही आपल्याला. पण नवीन साडी म्हणलं का आपल्यालाच वाटतं की नाही बाबा नो, नवीन आहे, नको. तर चला आता मी घेते घड्या बिड्या घालून. ए उचल की आता. आणि ना मला बेडवर बसूनच घड्या घालायची सवय, पण आता खाली बसावं लागतं. ना आवरून झालंय, झाडून बिडून पण झालंय आणि डबल बेडशीट टाकल्या. आता कशाला काढलं, आत्ताच ठेवलेलं ना. काय पोरगी दादा. तर आता कपड्यांचे पण घड्या घालून ठेवल्या, पण बाहेर बाहेर नेहमी कपडे अजून सुकतेत आपले. आता ते काढून आणते, कारण सगळ्यांनी नेलं ते काढून, मी पण आणते आणि घरात सुकायला टाकते. नाही घरात असं लोंबू वाटत, पण काय करणार आता, पर्याय नाही. इकडं पण झालं आहे सगळं आवरून बिवरून. आता करते दूध बीत गरम आणि लागते स्वयंपाकाला, कारण आता 6 वाजायला आले. त्या पीठ मळून ठेवलं आहे, तर आता घेते चपात्या वगैरे लाटून आणि साडी पहिला चेंज करते, कारण ही साडी इतकी जड आहे का नाही, निर्यात तर काय बोलूच नका, लय असं जड जड आहे इथं, म्हणजे रुततंयच मला सगळीकडे. तर आता साडी चेंज करते आणि मग स्वयंपाकाला लागते. तर चला, आजचा व्हिडिओ जास्त मोठा नाही किंवा काय नाही काय नाही. सकाळ धरणं शूट घेणार होते पण नाही झालं, कारण ना आज तिला सकाळ शाळा होती. तिला सोडलं, नंतर न घरातलं आवरलं, आंघोळ केली, भांडी घासली, ह्या सगळ्या गोष्टी. तोपर्यंत पाऊस आला, तिला घेऊन आले, मग कपडे सुकायला टाकली, मग जेवण केलं, थोडा वेळ पडलो. ह्यामध्ये 2 कधी वाजले कळलं नाही. नंतर लगेच थोडा वेळ पडल्यानंतर ना 5 वाजले लगेच. टाईम कसं जातं काय कळत नाही. तर आता जाते, ती कपडे घेऊन येते, त्याचे जे सुकले त्याच्या घड्या मारते आणि बाकीचे कपडे सुकायला टाकते. पाऊस सकाळचा आला का लय घोळ घालतोय. तर चला.
तर आता आले कपडे घेऊन, आता हे टाकते सुकायला. कुठलेच नाही, थोडे थोडे आंबट ओले सगळेच कपडे ती, त्यामुळे सगळेच टाकते आणि नॉर्मल एक नंबरवर फॅन लावून टाकते. आता ह्याच्यावर उभं राहावं का काय करू काय कळलं नाही मला. हाताला येईल तेवढं टाकते.
इथले पण आहेत की बघ. आ बघा, असं घर आवरून झालंय मस्त पैकी.
मस्त पैकी.
दिसतंय का दिसतंय का बघा.
इथं माझ्या हाताला येईना या.
आणि मी त्याच्यात उड्या काय पालतना.
ए गप राहू दे.
ए गाणं म्हणलं का?
आता मला जसं होईल तसं टाकणार आहे मी, कारण आता ह्याच्यावर तरी कसं उभं राहू. मला पुढच्या ह्या कमेंटला, सॉरी, ह्या व्हिडिओला मला कमेंट करा की चालतं की नाही चालत, कारण माझी लय अब्द होते.
हा, कसं दिसते? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. Share करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सुकलं थोडं थोडं.
गाणं म्हणलं ना.
जाऊ दे आता, हा ब्लॉग लय मोठा होईल तसं म्हणत म्हणत, कारण लय कटा टोपकर. इकडे काय कपडे बसणार आहे ती, इकडे थोडंसं प्रॉब्लेम होईल. तर ही साडी ती आल्यानंतर मी त्यांना टाकायला लागणार आहे, घडी करून ठेवते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
मम्मी बघ.